सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांवर जबाबदारी दिली होती ट्रॅब्युनलची, न्याय करण्याची, न्याय देण्याची. आणि या ट्रॅब्युनलनं म्हणजे राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाचे वकील म्हणून काम केलं. वकील हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपण जर संपूर्ण निकालपत्र पाहिलं असेल, ते ज्या पद्धतीनं वाचत होते, तर ते Advocate Narvekar pleading for Mister Shinde and his group, Shinde यांच्या फुटलेल्या गटासाठी वकिली करावी अशा पद्धतीनं काल त्यांचं निकालपत्राचं वाचन सुरू होतं. ते निकालपत्र त्या पद्धतीचं होतं. ते न्यायमूर्तीचं किंवा ट्रॅब्युनलचं निकालपत्र नव्हतं, तर एका बेईमान गटाची वकिली, चोरांची वकिली करावी, लफंग्यांची वकिली करावी, पाकिटमारांची वकिली करावी अशा पद्धतीने ते निकालपत्राचं वाचन करत होते.